नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हरभरा पिकामध्ये फुलधारणे वाढीसाठी आपल्याला हरभरा पिकामध्ये दुसरी फवारणी घेणे गरजेचे आहे. दुसरी फवारणी घेत असताना आपल्याला कोणकोणत्या घटकांचा किंवा कोणकोणत्या औषधाचा वापर करावा लागणार आहे, आपले हरभरा पीक हे कोणत्या अवस्थेमध्ये असताना आपल्याला दुसऱ्या फवारणीची आवश्यकता त्या ठिकाणी पडणार आहे, याची माहिती बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, सध्या हरभरा पीक हे बऱ्यापैकी फुलधारणेच्या अवस्थेमध्ये त्या ठिकाणी आलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकामध्ये दुसरी फवारणी घेत असताना आपल्याला 5 ते 10% फुलधारणेच्या वेळेस घेणे आवश्यक आहे. 5 ते 10% जर आपल्या हरभरा पिकामध्ये फुलधारणा आपल्याला पाहायला मिळत आहे किंवा कुठे मोठे आपल्याला हरभरा पिकामध्ये जर फुलधारणा दिसत असेल तर आपण हरभरा पिकामध्ये दुसरी फवारणी करून घेणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, दुसरी फवारणी करत असताना आपण हरभरा पिकाच्या पेरणीपासून 40 ते 45 दिवसाच्या दरम्यानसुद्धा हरभरा पिकामध्ये फवारणीचे नियोजन त्या ठिकाणी नक्कीच करू शकता. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकामध्ये दुसरी फवारणी करत असताना आपल्याला चांगल्या दर्जाचे अमिनो बेस असलेलं टॉनिक त्यामध्ये वापर करणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, आपण जर अमिनो बेस असलेलं टॉनिक आपल्या हरभरा पिकामध्ये या अवस्थेमध्ये वापरलं तर जबरदस्त फुलधारणा त्या ठिकाणी तयार होण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. सोबतच जोमदार फुटवा आणि योग्य वाढसुद्धा आपल्याला या टॉनिकमुळे आपल्या हरभरा पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, दुसऱ्या फवारणीमध्ये चांगल्या प्रकारे अमिनो बेस असलेलं टॉनिक हे वापर करत असताना आपण कोरोमंडल कंपनीचा फॅन्टॅक प्लस या टॉनिकचा नक्कीच वापर त्यामध्ये करू शकता. याच्यामध्ये अनेक प्रकारचे अमिनो ॲसिड, प्रोटीन आणि व्हिटॅमिन या सर्व अन्नद्रव्याचा समावेश आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, याचा जर आपण वापर केला तर चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्या हरभरा पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना आपल्या 15 लिटरच्या पंपासाठी आपण 15 ते 20 मिली एवढे प्रमाण घेऊन फवारणी करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, आपण PI कंपनीचे बायोविटा यक्स यासुद्धा टॉनिकचा आपल्या हरभरा पिकामध्ये चांगल्या प्रकारे फुलसंख्या निर्माण होण्यासाठी वापर करता येणार आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये सुद्धा आपल्याला अनेक प्रकारचे अमिनो ॲसिड पोषक तत्व पाहायला मिळते, जे आपल्या हरभरा पिकामध्ये अधिकाधिक कळीचे रूपांतर फुलामध्ये होण्यासाठी सुद्धा आपल्याला मदत करत असते. याचा वापर करत असताना आपण 30 ते 35 मिली आपला जो काही 15 लिटरचा पंप आहे तर त्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन आपण फवारणी करू शकतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्या हरभरा पिकामध्ये जे काही फुलधारणा निर्माण होणार आहे तर फुलधारणा निर्माण झाल्यानंतर आपल्या हरभरा पिकामध्ये सततचे ढगाळ वातावरण जर असेल तर बुरशीजन्य रोगाचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव आपल्याला पाहायला मिळतो. बुरशीजन्य रोगामुळे आपल्या हरभरा पिकाची फुलगळ त्या ठिकाणी झालेल्या पाहायला मिळू शकते. तर बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव थांबवण्यासाठी आपण क्रिस्टल या कंपनीचं टिल्ट याच्यामध्ये जर आपण घटक पाहिला तर प्रोपिकोनोझॉल हा घटक प्रामुख्याने पाहायला मिळतो. याचा वापर करू शकता. याचा वापर करत असताना आपण 15 मिली 15 लिटरच्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन फवारणी करू शकता.
किंवा शेतकरी मित्रांनो, आपण UPL कंपनीचे साप यासुद्धा पावडरचा आपल्या हरभरा पिकामध्ये नक्कीच वापर करू शकता. याच्यामध्ये जर आपण घटक पाहिला तर आपल्याला कार्बनडाझिम आणि मेनकोझेब हे दोन प्रकारचे घटक आपल्याला UPL कंपनीच्या साप या बुरशीनाशकामध्ये पाहायला मिळते. याचेसुद्धा जबरदस्त रिझल्ट आपल्याला हरभरा पिकामध्ये पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना आपण 30 ते 35 ग्रॅम 15 लिटरच्या पंपासाठी हे प्रमाण घेऊन फवारणी करू शकतो. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्या हरभरा पिकामध्ये महत्त्वाचा भाग म्हणजे अळीचा प्रादुर्भाव. मोठ्या प्रमाणामध्ये जर आपल्या हरभरा पिकामध्ये या अवस्थेमध्ये अळीचा प्रादुर्भाव दिसत असेल तर आपल्याला चांगल्या दर्जाचे कीटकनाशक त्यामध्ये वापर करणे आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, चांगल्या प्रकारे अळीचे नियंत्रण करण्यासाठी आपण घरडा कंपनीचे 550 या कीटकनाशकाचा वापर करू शकता. याच्यामध्ये आपण घटक पाहिले तर आपल्याला क्लोरोफायरोफॉस आणि सायपरमेथ्रिन हे दोन घटक पाहायला मिळते. अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला अळीवर नियंत्रण करण्यासाठी या कीटकनाशकाचा करता येणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण इमामेक्टिन बेन्झॉइड हा घटक असलेला सुद्धा आपल्या हरभरा पिकामध्ये कीटकनाशक वापर करू शकता. याचेसुद्धा चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. याचा वापर करत असताना आपण 10 ते 12 ग्रॅम आपला जो काही 15 लिटरचा पंप आहे तर त्या पंपासाठी एवढे प्रमाण घेऊन फवारणी करू शकतो. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे 3 ते 4 घटक आपल्याला हरभरा पिकाच्या दुसऱ्या फवारणीमध्ये वापरायचे आहे. अतिशय चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला या फवारणीचा आपल्या हरभरा पिकामध्ये दिसून येणार आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल किंवा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तरच व्हिडिओ लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त हरभरा उत्पादक शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना या माहितीचा फायदा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकाचे संपूर्ण व्यवस्थापनासाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवनवीन माहिती आपल्याला वेळोवेळी या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.